केलं. प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये अनुदान राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आज मिळालं आणि त्याचबरोबर त्यांची वारी अतिशय स्वच्छ आणि निर्मल वारी, सुरक्षित वारी झाली पाहिजे यासाठी सर्व खबरदारी सरकार घेणार. त्यांच्या वारीच्या मार्गावर सगळं रस्ते, स्वच्छता, पाणी, मोबाईल टॉयलेट हे सगळं व्यवस्थित असणार. त्याचबरोबर पंढरपूरमध्ये देखील महिलांसाठी स्वच्छतागृह आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृह, त्याचबरोबर मोबाईल टॉयलेट, पिण्याचं स्वच्छ पाणी आणि सर्व सुविधा त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून आपण दिल्या जातील. आणि मला वाटतं ही Ashadhi Wari जी आहे अतिशय स्वच्छ, निर्मल आणि सुरक्षित होईल. आणि वारकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या कुणाला दुखापत झाली, ऍक्सिडेंट झाला, त्यामध्ये देखील आपण विमा कवच दिलेला आहे. आणि त्यामुळे Warkari संप्रदायाच्या मागे खरं म्हणजे सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, काम कामगारांचं, महिला भगिनींचं, युवकांचं, सगळ्यांचं आहे. आणि म्हणून हा अर्थसंकल्प पण सर्वसमावेशक आज घेतला. आणि तुम्हाला सांगतो, पहिली सुरुवात तुमच्या मुख्यमंत्री Warkari महामंडळाने झाली. पहिली सुरुवात म्हणजे पहिली सुरुवात जी झाली Warkari महामंडळाने सुरुवात केली आपण.
सर, हिंदी में बता दीजिए।
आणि त्यामुळे तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. तुमची वारी अतिशय यशस्वी होऊ द्या अशा शुभेच्छा देतो. अक्षय महाराज आणि त्यांची सगळी टीम अतिशय चांगलं काम करते आहे. सगळ्यांना सगळ्यांना शुभेच्छा.
सर, हिंदी में बता दीजिए वारकरियों को लेकर.
Warkari रथाचा शुभारंभ झाला तुमच्या हस्ते, काय सांगाल?
सर, हिंदी में बता दीजिए वारकरियों को अनुदानासंदर्भात विरोधक म्हणतायत की गरज नव्हती.
वारक Warkari रथाचा शुभारंभ झालाय. विरोधकांना विरोधकांना आता नवीन मित्र जोडले गेलेले आहेत, त्यामुळे आता Warkari नकोशे झालेले आहेत. हा संतांचा अपमान आहे, हा वारकऱ्यांचा अपमान आहे. आणि ज्यांनी ज्यांनी या राज्यामध्ये वारकऱ्यांचा अपमान केला त्यांना त्यांना त्याचं भुगतान करावं लागलेलं आहे. त्यामुळे आम्ही कुठलंही राजकीय अभिनिवेश किंवा राजकीय फायदा डोळ्यासमोर आम्ही निर्णय घेतलेला नाही. हे Warkari चालत चालत जातात, समाज प्रबोधनाचं काम करतात, वेगवेगळ्या विषयावर प्रबोधन करतात आणि मग आमची सरकारची जबाबदारी आहे की त्यांना देखील सोयी सुविधा दिल्या पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की ही Ashadhi Wari अतिशय यशस्वी होऊ द्या.
सर, Ashadhi Wari को लेकर आप हिंदी में क्या कहना चाहेंगे?
हिंदी
सर, थोड़ा कुछ बता दीजिए.
अभी Warkari रथ जो है ये इसकी शुरुआत हुई है, सेवा रथ। अभी हर साल पंढरपुर में पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल रुक्मिणी इनका दर्शन लेने के लिए लाखों लोग जाते हैं Warkari. और ऐसी Ashadhi Wari पूरी तरह सुरक्षित हो, स्वच्छ निर्मल हो, इसलिए सरकार ने आज निर्णय लिया है, मुख्यमंत्री Warkari महामंडल बना दिया है और उसमें बीस हजार रुपए हर दिंडी को देने का निर्णय लिया है। दूसरी बात, उनका इंश्योरेंस निकालने का निर्णय लिया है। दूसरी बात, उनको जो भी साहित्य चाहिए वो देने का निर्णय लिया है। उनके मार्ग में साफ सफाई हो, पीने का पानी हो, मोबाइल टॉयलेट हो, रास्ते अच्छे हो, कोई एक्सीडेंट ना हो, सुरक्षित रोड हो, ये सब हम करेंगे। और पंढरपुर में भी बहुत अच्छा माहौल बनेगा, वहां पर भी स्वच्छता, पानी, सब सुविधा उनको मिलेगी।
मानाच्या पालख्यांना देखील आपण यावेळी
मानाच्या पालख्यांना देखील दर्शनाला प्राधान्य दिलेलं आहे आपण। शेवटी हे सरकार वारकऱ्यांचं आहे आणि म्हणून हे सर्व निर्णय जे आहेत हे आम्ही घेतलेले आहेत। धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट. Warkari Warkari महामंडळाची स्थापना
लोकशाही.
हा माहिती आहे बघ, बॅगेत टाक.
अरे तुझं बाई तुझं बाहेर आहे.
अरे बूम कशा ए बूम कशा टाकतोय?
बूम का टाकताय यार?
जाधव साहेब थोडंसं मागे, जाधव साहेब. हा मस्त, चला.
काय करता काय करता आपण कृतीतून त्यांना दाखवून दिलं. हे Warkari संप्रदाय संपूर्ण आपल्यासोबत आहे. धर्माचं काम करणाऱ्या माणसांच्या सोबत संप्रदायाचं म्हणणं आहे, धर्माचं पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम देव वारवावे नाम. तर पाखंडाचं खंडन संपूर्ण Warkari संप्रदाय करणार आहे. धर्मासोबत जी मंडळी आहेत तर आम्ही सदैव असणार आहे. त्यामुळे सगळे Warkari आज तर देहूचं प्रस्थान आहे, पण तरीही सगळी मंडळी मला वाटतं की वार करणारे Warkari, त्यामुळे आपण Warkari धारकरी सगळी मंडळी या ठिकाणी पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आम्ही साहेबांचं स्वागत करतो.
एक दोन मिनिट सर, दोनच मिनिट ऐका. मीडियाला मला सांगायचंय, वारकऱ्यासाठी कलवंतासाठी एवढे दक्षता मुख्यमंत्री याच्या अगोदर झाले नाही, पुढे होतील का नाही असं
समोर आहे, समोर आहे,
समोर समोर
हे पकडा, हे पकडा.
आहे मी साहेब समोर, अक्षय महाराज माग पडतात. तर मला एक म्हणायचंय, आम्ही साहेबाच्या साठी निवेदन देण्यासाठी वारकऱ्यासाठी पाचशे रुपये महिन्यापासून बावीसशे रुपये महिन्यापर्यंत गेल्या वर्षी चालू होता. पण माझ्या मनामध्ये असा विचार आला, साहेब आपल्याकडून लोकांच्या लय अपेक्षा वाढल्यात, कारण आपण एवढं दिलंय एवढं दिलंय की एवढ्या अपेक्षा देताना वाढत राहते, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं. म्हणून एस टी फुकट, अमकं फुकट, आम्ही सगळे फुकट आलो, फुकट.
टोल फुकट.
पुन्हा आम्ही पाच हजार रुपये महिना व्हावा म्हणून असं निवेदन केलं. बरेच माणसं मला हसू लागले, कुठं मुख्यमंत्री साहेबाची तुमची भेट होईल, कुठं निवेदन जाईल, कवा काम होईल. पण साहेब तुमची आम्हाला भेट नाही. गेल्या वर्षीचा ऑगस्टमधलं अधिवेशन होतं, आम्ही मोरे साहेबांशी संपर्क केला, संजयजी मोरे साहेब आपले सचिव. मग त्यांनी आम्हाला एवढा पाहुणचार केला, म्हणले साहेब तिथवर जाण्याची आवश्यकता नाही, मी तुमचं निवेदन पोहोचवितो, काम करून घेतो. आमचे श्री हरिभक्तीपरायण अक्षय महाराज भोसले यांच्याकडे असणारी ही वारकऱ्यांची संपूर्ण मुख्यमंत्री साहेबांनी जिम्मेदारी दिलेली आहे. त्यांनी त्यांचा नंबर दिला आणि अक्षय महाराज आम्ही संपर्कात, अक्षय महाराजांना एवढे प्रयत्न केले की पाच हजार रुपये महाराष्ट्रातल्या कलावंताला व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, एवढा अक्षय महाराजांनी उचलून धरलं आणि ते मुख्यमंत्री साहेबांनी आमची म्हणणी पूर्ण केली.
आमचं फक्त नावं करणारे साहेब आहेत.
महाराज बोले तैसे चाले त्याचे वंदावे पाऊले. म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने, ऐका ऐका, संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने दोन मिनिटं ऐका, संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मी साहेबाचे अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. आम्ही त्यांचं स्वागत करायला आलो होतो, आमचे पाच हजार मानधन वाढवलं, पण साहेबांनीच आमचं स्वागत केलं. हे आनंद साहेब कुठं ठेवा आणि कुठं नाही, एवढा महाराष्ट्र तुमच्याहून भरभरून पावलाय.
अरे पण ते दिंडीला वीस हजार दिलेले पोटदुखी झाली लोकांना.
अरे मागत आले मी, अरे झूम करतोय फक्त, मी काहीच केलं नाही, जागेवर आहे.
ते चलतच असतंय, ते चलत असतंय. पकडा.